आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. गेली 2-3 दिवसांपासून अहमदनगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर नगर सोलापूर रोड, फराबाग, केदारवस्ती या ठिकाणी काल रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे संदीप भीमराव साळवे यांच्या घराचं नुकसान झालंय. शासनानं त्वरित या घटनेची दखल घ्यावी अशी मागणी साळवे यांनी केली आहे. त्यांच्या घराचं संपूर्ण पत्र्याचं छत उडून गेलंय, तर घरातील 3 व्यक्ती जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालं असून शासनानं त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. तर साळवे यांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.